केली गाडी आणि तिथून ते मेकअप रूम पर्यंत ओरडत आला. सगळ्यांना वाटलं काय म्हणजे काय आज याने आणलेलं आहे. तो म्हटलं I love you, आणि हा असा काय बोलतोय म्हणून मी दुसऱ्याकडे बघितलं, तो म्हटला मी टू. आणि त्यांना कळेल की व्हॅलेंटाईनची स्लॅपस्टिक झाली आहे.
ऐ ग.
मला पटलंय तुझं. व्हॅलेंटाईन्स वीक संपत आलाय, पण व्हॅलेंटाईन्स वीक संपतोय पण ऊर्जा आणि शौर्याचं प्रेम फुलतंय. सो मी आले वचन दिले तुम्हाला मालिकेच्या सेटवर आणि ह्यांची भांडणं संपेच ना गाईज. मी काय करू आता, तुम्हीच बघा. हे बघा, हे बघा गाईज, हे तुम्ही जरा पॉज घेता, श्वास घेता की नाही, सुरूच असतं आल्यापासून.
नाही नाही, मी घेते, हा नाही घेत
अरे यार, हिचे विनोद हिचे विनोद चौथीतले असतात. मला इतका कंटाळा येतो.
अजिबात नाही. अजिब
मैत्रीसाठी मला हसावं लागते हा हा करून चार वेळा दिवसातून.
माझे विनोद हा लिहून ठेवतो, त्याच्या इतर फ्रेंड्सला जाऊन सांगतो कोल्हापुरात माझे विनोद असे तुम्हाला सापडतील खाली पडलेले.
इंट्रो प्लीज आधीचा डिलीट करावा लागेल. मी सांगत होते की किती दोघं आता प्रेमात आहेत, <laughs> तुम्हाला दिसतील. हे खरंच मी तर डिलीट करावं लागणार आहे का मला तुमच्या या?
अरे अरे बघ आता प्यार ही दोस्ती आहे, माहिती आहे का?
वा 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 इंद्रनील, व्हॅलेंटाईन्स वीक चांगला झालेला दिसतोय.
पण नाही खरंच व्हॅलेंटाईन
प्यार ही दोस्ती है.
कॅमेरा आणि मी हेच आमचं आहे सगळं आता, जाऊ दे.
नको रे वेड्या, नको आता.
तो इंद्रनील सगळं व्यवस्थित होईल.
पण मे बी
ऐ ग.
ती हो म्हणेल चौदाला तुला.
ऐ ग.
प्रेक्षकांपर्यंत पोहोचेपर्यंत व्हॅलेंटाईन्स वीक संपलेला असेल. मे बी स्लॅब डेला त्यांच्याकडे हा व्हिडिओ दिसेल.
आणि त्यांना कळेल की व्हॅलेंटाईनची स्लॅपस्टिक झालीये.
ऐ ग.
मला पटलंय तुझं.
बघितलं, निखळ हसू बघ बघताय का तुम्ही अतिशय?
अरे ह्याचं म्हणणं ऐकून मला तुझे जो
कसं हसायचं ह्याच्यावर, काय रिॲक्ट केलं पाहिजे मला सांग.
मी तुझ्या रिॲक्शनला असले माहितीये तू.
हो म्हणजे मी तरी पण हसतो मी हिच्या विनोदांवर भीतीपोटी.
पाच मिनिटं थांब, पाच मिनिटं थांब, हा एखादा विनोद करेल, त्याच्यानंतर पूर्ण या मढ मध्ये शांतता पसरेल.
माझे विनोद माझे विनोद इंटेलेक्च्युअल असतात, समजायला वेळ लागतो पण समजतात. माझा स्क्रीन प्ले सांग, ए तो नको नको तो नको सांग, नको नको तो नको.
सांगू? बघितलं,
नाही नाही, ही फार अर्धवट सांगते.
हाच शुअर नाहीये सांगायचं आहे की नाही.
ही ना ही एक्झॅजरेट करून सांगते. माझा खरं तर बराच स्क्रीन प्ले होता, मी माझा नंतर ऐकवतो, हिचा पहिला ऐक.
कसला स्क्रीन प्ले?
तो नाही का तो मी आपल्या रीलसाठी सांगितलेला स्क्रीन प्ले.
जाऊ दे अतिशय नकोच. म्हणजे प्रेक्षकांनो, ज्यांचा व्हॅलेंटाईन चांगला गेला असेल त्यांना उगाच भलत भलतं भलतं ऐक.
परवा परवाचा पण माझा तो चहाचा माझी कन्सेप्ट होती ती, तो आमच्या व्हिडिओग्राफर आणि हिने लावली काळी त्याला, ती कन्सेप्ट गेली कुठेतरी.
सो बेसिकली आता आम्ही सो बेसिकली आत्ता आम्ही एक रील पोस्ट केला होता दोघांनी, ज्याच्यामध्ये आम्ही एक कन्सेप्ट आणली आणि त्यात ती धरून आम्ही एक काहीतरी पोस्ट केलं होतं की दोन अनोळखी माणसं भेटतात, ती काहीतरी लिहित असते, ती कागद फाडून फेकते, तो ती तो कागद उचलतो आणि तो तिची अर्धवट लिहिलेली ओळ कंप्लीट करतो. सो ही माझी कॉन्सेप्ट होती.
चांगलीच आहे टा, एकदम कौतुकास्पदच आहे कन्सेप्ट.
नाही नाही, तू नको वाजवूस टाळ्या.
मी मग
मुळात आता हा हा माझा स्क्रीन प्ले होता जो आम्ही एक्झिक्यूट केला. इंद्रनीलचा स्क्रीन प्ले तू सांगतोय का मी सांगू?
मला आठवत नाही आता माझा स्क्रीन प्ले, मी फार इन्स्टिंक्टिव्ह आहे माझा.
बघितलं, इंद्रनील आला, आज मी बेस्ट बेस्ट कॉन्सेप्ट आणली आहे, बेस्ट. पूर्ण असं म्हणजे पार्क केली गाडी आणि तिथून ते मेकअप रूम पर्यंत ओरडत आला. सगळ्यांना वाटलं काय म्हणजे काय आज याने आणलेलं आहे. आला माझ्याकडे, मला म्हणाला बघितलं कोंबडा. तो ओरडून सांगतोय नको सांगूस.
तो सांगतोय सांग सांग चांगली होती.
गाडी येते, गाडी पार्क होते, मी येतो आणि मी काय दरवाजा नॉक करतो, तू येतेस, तू दरवाजा ओपन करते, तू म्हणतेस अरे बापरे तू इथे कसा, मी म्हणतो सांगतो पहिले आत येतो, पुढचं मला सुचत नाही. मी म्हंटल
एक मिनिट, हे असं नव्हतं, त्याच्या पुढे विचार होता, तो विचार झाला नव्हता. तो विचार तो विचार मला करायला वेळ दिला नाही कोणी. माझा टाइमचा हे होतं, बंधन होतं वेळेचं. मी त्या दोन मिनिटात विचार विचार करून,
हा कोंबडा जो हा कोंबडा जो ओरडतोय तुम्ही फक्त त्याच्यावर फोकस करा.
अरे
ही त्याची कॉन्सेप्ट.
ते एक मिनिट मी तुला सांगतो,
याच्यानंतर माझ्या मेंदूला मुंग्या आल्या. मी म्हटलं हे काय,
जाऊ दे, मी निशब्द आहे आता.
हे बरं माझी कमाल बघ, हे ऐकून सुद्धा मी याच्यासोबत रील केली.
अरे त्याच्यात असं होतं की मी सतत गाडी घेऊन तिच्या चाळीपाशी येतो आणि तिला नवल वाटतं की हा तर श्रीमंत नाहीये आणि हा कसा काय गाडी घेऊन येतो. मग मी ते ट्रॅकशी रिलेटेड होतं,
हे त्याला सांगावं लागतं सगळ्यांना.
ट्रॅकशी रिलेटेड होतं ही कन्सेप्ट.
तुझा आज व्हॉट्स इन my lunch झाला, कसं खाल्लं सांग, असं खाल्लं की असं खाल्लं, कळलं? यामुळे अतिशाला दोन महिने लागले विचार करायला तुझ्यासोबत व्हॉट्स इन my lunch करायचं की नाही.
हिच्याशी मी बोलणार नाही आता.
आज याची इंद्रनील काही झालं ना काही म्हणजे असं आमचं झालं मजा मजाक मस्ती आणि त्याचा थोडासा विनोद झाला इंद्रनीलवर. तर याचं एकच पेटंट असतं, ते त्याचं तकिया कलाम आहे. आता मी या मुलीशी तीन मिनिटं बोलणार नाही, आता मी या मुलीशी तीन तास बोलणार नाही, आणि दुसऱ्या तीन सेकंडला बोलतो का.
पण म्हणजे असाच तो अ, बोलतात ना डेटिंग मटेरियल मला वाटतो, म्हणजे हे ना, म्हणजे कोणतीही मुलगी <laughs>
एक
हो हो
अरे यार, अनुष्काचं चांगलं होत असेल त्याचं तर करू.
नाही, ती करू शकते कारण ती करू शकते कारण ती अम, आम्ही एका कॉलेजपासून ओळखतो, त्यामध्ये खेचू शकते माझी, त्यामुळे.
नाही, पण पण एक सांगू का? हो, सो मला वाटतं तीच आमची ट्युनिंग कंटिन्यू झाली आहे, जी कधी झालीच नव्हती तिथे एस्टॅब्लिश. पण I feel की ह्या आपण ज्याच्यासोबत इतके विनोद करू शकतो किंवा इतक्या खेळीमेळीचं वातावरण बनवू शकतो, इतक्या स्पोर्टिंगली विनोद घेऊ शकतो आपल्यावर आणि इतरांवर पण. सो मला असं वाटतं की बस बस बस, कधीतरी बोलतीये, दोन शब्द कौतुकाचे बोलतीये, ते जेल नीट.
हा, बोल. हा सांग, हा सांग.
तर मला वाटतं की त्याने प्युरिटी ऑफ हार्ट कळ कळते समोरच्याची आणि I feel की तीच फ्रेंडशिप किंवा आणि हे सेटवर इंद्रनील सोबतच नाही, मला असं वाटतं हे सेटवर सगळ्यांचंच एकमेकांसोबतचं वातावरण आहे. आमचे डिरेक्टर भ भरत सर, अनिकेत म्हसवेकर जो आमचा ई पी आहे, किंवा बाकीचे पण इतर लोक, आमच्या प्रोड्युसरपासूनच सगळे चिल असतात किंवा सगळेच अशा झोनमध्ये असतात.
हो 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 चलो. हो हो हो.
वेगळंच काहीतरी.
हो, तो पण. <laughs>
पण मी म्हणाले तसं की व्हॅलेंटाईन्स वीक नुकताच संपला, म्हणजे आता प्रेक्षकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल तेव्हा संपलेला असेल. पण मला सांगा, अतरंगी किस्से कॉलेजमध्ये घडलेत का? कारण का आपण कुठल्या ग्रुपचा पार्ट असतो, त्यांची त्यांचं प्रपोजल मित्रापर्यंत पोचवायचं असतं, हे कधी कबूतर बनलात का तुम्ही?
मी होते यार, मी अख्खी म्हणजे माझी स्कूलभर मी कबूतरच होते आणि मी खूप माझ्या फ्रेंड्स आता चिमणी झाले, तोपर्यंत कबूतर होते.
आता चिमणी झाली.
पण एक खूप वियर्ड किस्सा माझ्यासोबत कॉलेजमध्ये घडला होता. माझे खूप बेस्ट ऑफ बेस्ट फ्रेंड्स ज्यांच्यासोबत मी फिरोदियाचं नाटक केलं होतं आणि फिरोदियाचा प्रयोग संपवून आम्ही रिटर्न our म्हणजे संभाजीनगरला येत होतो आणि शेवटचा प्रयोग झाला, इतक्या दिवसांच्या तालमी वगैरे वगैरे असा तो वाला फील होता. सगळेजण थोडेसे असे शांत वगैरे झाले होते. आम्ही पाच वाजता वगैरे पोचणार संभाजीनगरला आणि माझे दोन्ही तिघं मित्र होतो आम्ही, त्यातले दोन माझ्या बाजूला बसले होते. आम्ही बसने परत परतीचा प्रवास करत होतो आणि त्यातल्या एकाने मला प्रपोज केलं असं त्या चौघांसमोर आणि काहीतरी मी रॅन्डम बोलतीये, मी त्याच्याकडे बघितलं, तो म्हणे I love you. परत त्याने I love you म्हटल्यानंतर, रॅन्डम कोणी केल्यानंतर वेगळी गोष्ट, मित्रानेच केल्यानंतर खूप ऑड होतं ना. त्या तो म्हटला I love you आणि हा असा काय बोलतोय म्हणून मी दुसऱ्याकडे बघितलं, तो म्हटला मी टू. मी म्हटलं ए आता मी कुणाकडे बघू?
काय ग? अ?
नाही नाही नाही. म्हणजे अजूनही हा किस्सा आठवला ना त्या ग्रुपमध्ये तर आम्ही सगळे असतो. पण त्यांना असं झालं की अरे फिरोदिया फेब्रुवारी मार्चमध्ये असतं, आम्ही सगळे इंजिनिअरिंगचे स्टुडंट्स होतो आणि त्याच्यानंतर परीक्षा आणि कॉलेज संपतं, फायनल इयर होतं.
अरे बाप रे बाप.
सो त्यांना तो असा फायनल कॉल आला होता.
तसंही इंजिनिअरिंगला मुली कमी असतात, सो त्यांच्याकडे काही ऑप्शन पण नसतं.
ॲक्च्युली ऑप्शन पण नव्हतं <laughs> त्यांच्याकडे, सो कमी ऑप्शन्स होते म्हणून असं झालं होतं.
तू झालीस पूर्ण का इंजिनियर? तू इंजिनियर?
खरंच पास झाली आहेस खरंच?
ए तर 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 डूड, मला जॉब लागला होता टी सी एस मध्ये, कॅम्पस प्लेसमेंट.
आयुष्य अयला हुशार आहेस की ग तू.
ठीक आहे.
अंडर एस्टिमेट करत होतास तू इतके दिवस तिला.
नाही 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 असं काही नाही आपलं, पण
बरं, आता आपण इंद्रनीलला विचारूया, किती लव्ह लेटर्स तुला आलेत आत- आत्तापर्यंत? Come on, कोल्हापुरात पण मुली लाईन.
नाही नाही हा म्हणजे आलेत, पण मी पण लिहिलं
खरं सांग आता इंद्रनील, एवढं डिप्लोमॅटिक होऊन चालत नसतं.
नाही. आलेत आलेत लव्ह लेटर, अरे नाही आलेत आलेत, हो हो छान वाटतं.
तिथे कोल्हापुरात कसं असतं व्हॅलेंटाईन्स वीक? रंकाळ्याला वगैरे बसून.
रंकाळा पन्हाळा फुल असतो, कुठे जायचं?
आता तर सगळे ओळखतात, जाऊ पण नाही.
आयुष्यभर. नाही नाही आता नाही, आता नाही, आता या वेळ आता
पण तेव्हाच सांग की कॉलेजमध्ये, खरं खरं सांग की.
हा नाही नाही कॉलेजमध्ये अ, जायचो, म्हणजे अम, रंकाळ्यालाच जायचो अगं कॉलेजमध्ये, किंवा पंचगंगा नदीवर <laughs> जा घाटावर जायचो आम्ही. अ, शांतता असायची, चंद्र असतो सुंदर, असं आहे.
बापरे.
बरं, मला सांगा, तुमच्यासाठी एखाद्या व्यक्तीमध्ये म्हणजे पार्टनरमध्ये एक बेअर मिनिमम काय की हे एवढ्यासाठी म्हणजे एवढं तुमच्यासाठी इनफ आहे, तो एक असतं ना की हे एवढं बस आहे, बाकी काय एक्स्ट्राची गरज नाही. खूप इंटेलेक्च्युअल प्रश्न विचारला का?
नाही पण इंटेलेक्च्युअल आन्सर द्यावं लागेल.
इंद्रनील, असं काही नाही आहे, जे पहिलं
<laughs> नाही मला असं वाटतं की अंडरस्टँडिंग खूप चांगलं पाहिजे अ, सगळ्याच गोष्टींमध्ये, कारण अ, कारण सिच्युएशन्स अशा अनेक असतात ना की ज्यामध्ये अ, कधीतरी आपण अ, विसरतो की समोरच्या माणसाचं आणि आपलं त्याच्यावर प्रेम आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कधी कधी रिलेशनशिपमध्ये प्रेम मागं राहतं <clears throat> कालांतराने आणि रिस्पेक्ट येतो. सो तो रिस्पेक्ट आणि ते अंडरस्टँडिंगच रिलेशनशिपला पुढे घेऊन जातं. सो ते असणं त्या व्यक्तीमध्ये आपल्या, ते मला वाटतं खूप गरजेचं आहे आणि तेच आत्ता शोधलं पाहिजे, कारण ते लॅक होतं असं मला वाटतं.
अचानक इंद्रनील असं एकदम वेगळाच दिसू लागला मला दोन मिनिटासाठी. पण
आता लिहितो
आता कविता झाडतोय का?
आता सुचेल तुला मस्त तर लिहायला बस, काय कॉन्सेप्ट.
एक तरी रील लिही.
Yes Anushka,
अ, इंद्रनील म्हटलं त्याला मी ॲग्री करते की अंडरस्टँडिंग डेफिनेटली पाहिजे. आणि अ, मला पहिली स्टेजच अशी वाटते की त्याच्यासमोर आपण आपण असलो पाहिजे, म्हणजे कुठलेच हेवे दावे, अनअपॉलॉजेटिकली आपण आपण असलो पाहिजे.
same same page.
म्हणजे जर मी काही हात राखून ठेवत असेल किंवा कुठल्या तरी गोष्टीवर रुमाल ठेवत असेल, I think that is not worth it. So मला वाटतं की ती माझ्यासाठी फर्स्ट स्टेज असते, ज्याच्यासोबत मी मी असते ना फुल ऑन अनअपॉलॉजेटिकली. मी जितकी काय म्हणतात खेळकर आहे, जितका मला राग येतो, सगळंच माझे प्लस आणि मायनस दोन्ही सोबत घेऊन जिथे मी प्रेझेंट करू शकते, I feel that is worth it. Yes.
Yes, आणि आता मस्त तुमचे सुद्धा ट्रॅक्स पाहायला मिळणार आहेत, सो तेही खूप इंटरेस्टिंग आहे, कारण का तुम्ही पण इंद्रनील म्हणजे शौर्यसुद्धा तितका अंडरस्टँडिंग दाखवला आहे है ना. सो असा प्रत्येक मुलगा असावा हे एक काय बोलतात त्याला, एक इन्स्पिरेशन सगळ्यांना वाटणारा शौर्य.
हो, नाही, हो, खरंच आहे. अं, मला वाटतं की प्रेमामधला इनोसन्स जपणारा शौर्य आहे आणि तो इनोसन्स आपण काय करतो, एक फर्स्ट स्टेज ऑफ रिलेशनशिपच जपतो आणि मग तो जातो निघून. तर मला वाटतं शौर्य तसा नाही आहे, तो त्याच्यातला इनोसन्स तो कायमस्वरूपी जपणारा आहे आणि मला वाटतं की ते मिसिंग आहे यार, तो इनोसन्स प्रेमातला मिसिंग आहे, तर तो शौर्य दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तेच आपल्या जनरेशनने घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे, आम्ही सगळ्यांनी शिकलं पाहिजे. सो तेच आहे.
खरंय, खरंय. आणि खूप सुंदर कॅरेक्टर आहे त्याचं. मला असं वाटतं खूप अ, निरपेक्ष निरपेक्षितपणे प्रेम करणं हे खूप कठीण आहे. म्हणजे त्याला काहीच बदल्यातून नकोय तिच्याकडून, पण तरीसुद्धा तो तिच्यासोबत आहे, तिची साथ देतो वेळोवेळी. आणि काय म्हणतात, अ, जे तू आत्ता म्हणालीस बेअर मिनिमम, छोटे छोटे जे आपल्याला पण कळत नाहीत, म्हणजे खूपच तुम्हाला ते सीन्स करताना पण कळतील शौर्य आणि ऊर्जामधले. सो मला असं वाटतं की ते करणं, ते एफर्ट्स पुट करणं आणि तरीसुद्धा नकळत ती निखळ मैत्री, तू माझी मैत्रीण जरी असलीस तरी तू मला पुरशील, मला असं वाटतं की ही फिलिंगच खूप ब्युटिफुल आहे आणि ते सीन्स करताना पण आम्हाला खूप मजा येते.
डेटिंग टर्म्स आता आले आहेत, त्याच्यामध्ये असं प्रेम मिळणं किंवा असं ते कॅरेक्टरसुद्धा पोर्ट्रे करणं,
हो, नाही, म्हणजे मला असं वाटतं की आपण एखाद्या व्यक्तीकडनं, आपल्याला आवडणाऱ्या व्यक्तीकडून काहीतरी एक्सपेक्ट करतो आणि ते एक्सपेक्टेशन पूर्ण झाली नाही की आपण त्या व्यक्तीला सोडून देतो. हे अलीकडे वाढलेलं प्रमाण आहे आमच्या जनरेशन, आपल्या जनरेशनमध्ये. आणि अं, कशाचीच शाश्वती राहिलेली नाही आहे, तर ती शाश्वती शोधायची कुठे हा प्रश्न आहे. तर त्याच्या पाठीमागे धावलं पाहिजे, कारण म्हणजे तर ते नाही होत. असं आहे.
पण असं वर्जवर आहोत ना, म्हणजे मिलेनियल आणि थोडंसं जेनझी असं थिंकिंग आपली,
हार्डकोर मिलेनियल, हार्डकोर
हा ही हार्डकोर मिलेनियल आहे. मी वर्ज ही नाही, म्हणजे मी जेनझी मध्येच येतो, म्हणजे मोडतो तसं.
जेन्झीमध्ये मोडतो हा, पण हा अ, <laughs> पण हा हा म्हणतो मला घ्या, मला घ्या, तुमच्यात घ्या, मला तुमच्यातलं म्हणा.
येऊ पाहतोय, अरे घ्या मला, मला घ्या, मला घ्या, मला घ्या, तुमच्यात घ्या.
मला आपलं म्हणा. सो मस्त यार, तुमचं हे बॉन्डिंग मला नेहमी आठ आवडतं आणि मला असं वाटतं मी जर अजून जास्त येत गेले सेटवर तर माझ्यावर ही जोक्स बनणं काही <laughs> वेगळी गोष्ट नाही आहे.
त्यावर आम्ही आम्ही एक तुझा सेगमेंट घेऊ.
सेगमेंट घेऊ. <laughs>
मला आवडेल, कारण का तो एक कम्फर्ट झोन होईल मग आणि मी मी आता ऑफिशियली फॅमिलीचा पार्ट झाली असं होईल.
खरंच हो.
पण yes, thank you so much guys, all the best. सगळे मस्त मस्त सीन्स आता येत आहेत वाटायला, सो एन्जॉय करा आणि ही फ्रेंडशिप अशीच राहू दे.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you so much, thank you.